नमस्कार, Suhani's kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कोकणी पद्धतीने फणसाच्या गऱ्याची भाजी. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी गरे, फणसातले गरे काढून घेतले आणि काढून घेतल्यानंतर इथे मी अर्धे गरे कापून घेतलेले आहेत. त्यातल्या बियासुद्धा वेगळ्या काढून घेतल्यात आणि अर्धे गरे इथे मी अख्खे ठेवलेले आहेत. ते अशा पद्धतीने आपल्याला हे सर्व गरे कापून घ्यायचे आहेत. तर इथे मी सर्व अशाच पद्धतीने गरे कापून घेते आणि इथे काही बियासुद्धा घेतलेल्या आहेत. तर कवळ्या बिया आहेत, त्यामुळे या गऱ्यांमध्ये छान लागतात. तर त्यामुळे इथे मी अर्धे गरे आणि यातल्या बियासुद्धा घेतलेल्या आहेत. ही रेसिपी अगदी झटपट होते आणि कोकणामध्ये ही फेमस रेसिपी आहे. मे महिन्यामध्ये पारंपरिक पद्धतीने फणसाचे गरे हे बनवलेच जातात. तर सर्व आवडीने खातात हे गरे. काही जण उकड गरेसुद्धा बोलले जातं. तर इथे मी अशा पद्धतीने सुद्धा गरे जसे कापते त्या पद्धतीने सुद्धा आम्ही गरे बनवतो घरी. तर इथे मी सर्व गरे व्यवस्थित असे कापून दाखवते. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. व्यवस्थित गरे कापून घेतल्यानंतर यामध्ये पाणी घालून घेतलं आहे आणि व्यवस्थित हे स्वच्छ धुवून घ्यायचे. तर इथे मी गरे, फणसाचे गरे चुलीवर करून दाखवणार आहे. तर त्यासाठी चुलीवरती एक पातेलं गरम करायला ठेवलं आहे. पातेलं गरम झालं आहे, यामध्ये एक मोठा चम्मचभर तेल घालून घेतलं आहे. तेल थोडंसं जास्तीचंच घालायचं आणि तेल छान गरम झालं की यामध्ये एक चम्मचभर मोहरी घातले, अर्धा चम्मचभर जिरे घालायचं. जिरे आणि मोहरी छान अशी फुलू द्यायची. त्यानंतर ठेचलेला लसूण घालायचा. तर ठेचलेला लसूण इथे 5 ते 6 पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि व्यवस्थित ठेचूनच घालायचा लसूण, म्हणजे त्याचा जो स्वाद आहे लसूणचा तो छान उतरतो. त्यानंतर आपल्याला 10 ते 12 पाने कढीपत्त्याची घालायची आहेत. कढीपत्ता घातल्यानंतर यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे. तर पाव चमच जर हळद घातले आणि इथे तिखट घालायचं. तर तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर इथे मी 3 चम्मचभर तिखट घालून घेतलं आहे. व्यवस्थित असं तिखट घालून घेतल्यानंतर छान असं तेलामध्ये परतून घेतलं आणि यामध्ये आपल्याला गरे घालायचे आहेत. तर पाण्यातून काढून व्यवस्थित असे हे गरे घालून घ्यायचे. तर इथे तुम्ही पाहताय सर्व गरे इथे मी घालून घेतले आणि अर्धे बाजूला ठेवलेले आहेत गरे. तर व्यवस्थित असे हे गरे छान असे परतून घ्यायचे. थोडेसे घातल्यानंतर परतून घ्यायचे आणि जे राहिलेले गरे आहेत ते सुद्धा यामध्ये मी व्यवस्थित असे घालून घेते. खरंच ही रेसिपी कोकणामध्ये मे महिन्यामध्ये हमखास बनवली जाते आणि सर्वजण ही रेसिपी आवडीने खातात, म्हणजे फणसाचे गरे सर्वजण आवडीने खातात. तर इथे मी सर्व गरे घातल्यानंतर एक तांब्याभर पाणी घालून घेतलं आहे, कारण यामध्ये आपण कोवळ्या बिया घातलेल्या आहेत त्यामुळे पाणी घालायचं. एक तांब्याभरच पाणी घातलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं यामध्ये आणि हे परतला व्यवस्थित असे चम्मचने एकजीव करून घ्यायचं, परतून घ्यायचे व्यवस्थित असे इथे मी परतून घेते. तर ही रेसिपी एक नंबर लागते आणि सर्वजण ही रेसिपी आवडीने खातात. कोकणामध्ये तर खूप छानच ही रेसिपी बनवली जाते आणि चुलीवरती म्हटलं की अजूनच छान लागते. तर ही यावरती झाकण ठेवून आपल्याला हे व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे. तर यावरती मी झाकण ठेवलं आहे आणि व्यवस्थित असं शिजवून घेतलं आहे. तर अधूनमधून झाकण काढून घ्यायचं आणि अशा पद्धतीने चेक करायचं आहे, म्हणजे कढईच्या बुडाला किंवा पातेल्याच्या बुडाला लागू नये यासाठी. आणि परतला यावरती झाकण ठेवून छान असे हे गरे इथे मी शिजवून घेतलेले आहेत. तर चुलीचा जो विस्तेव आहे तो कमी ठेवलेला आणि विस्तेव कमी ठेवूनच हे इथे मी गरे शिजवून घेतलेले आहेत. जर गॅसवरती तुम्ही बनवत असाल तर मीडियम ठेवायचा आणि मीडियम फ्लेमवरती छान असे हे गरे शिजवून घ्यायचे. तर इथे पाहताय तुम्ही छान असे आपले गरे इथे तयार झालेले आहेत. फणसाच्या गऱ्याची भाजी इथे आपली तयार झालेली आहे. एक नंबर ही भाजी तयार होते आणि घरभर मस्त असा सुगंध दरवळत आहे ह्या भाजीचा. तर इथे आपली छान अशी फणसाची भाजी तयार झालेली आहे. तर एकदा नक्की तुम्ही माझ्या पद्धतीने ही फणसाची भाजी बनवून पहा. खूप सारे फणस आता तयार झालेले आहेत आणि छान अशी ही भाजी आपली दिसत आहे. रेसिपी थोडी जरी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सुहानीज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.